सेलू तालुक्यातील वालूर येथील एका 28 वर्षीय तरुणाचे पाय घसरून विहिरीत पडल्याने पाण्यात बुडून निधन झाल्याची घटना बुधवार 18 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता वालूर शिवारातील शेतगट नंबर 46/6मध्ये घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील शिवारात शेतगट नंबर 46/6मध्ये असलेल्या विहिरीत बुधवार 18 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता सखाराम लक्ष्मण दराडे वय 28 वर्षे हा तरुण पाणी आणण्यासाठी गेला असता अचानक पाय घसरून विहिरीमध्ये पडल्याने पाण्यात बुडून मरण पावला. या घटनेची माहिती वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीतील पोलिसांना कळताच पोलीस हवालदार मारुती जाधव, पोलीस नायक गुलाब राठोड यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. वालूर आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल तोडकर यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. मयत सखाराम दराडे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. मयताचा चुलत भाऊ नारायण बाळाभाऊ दराडे यांनी दिलेल्या माहितीवरून सेलू पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मुकेश बुधवंत पुढील तपास करत आहेत.